नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पुन्हा अश्विनच्या क्लिनिकमध्ये प्रिया पोचलेली असते आणि अश्विनला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता पुन्हा रडण्याचं नाटक करते, तेव्हा अश्विन तिला हसवण्याचा प्रयत्न करतो आणि तू येत जा अधनमधनं इथे असं मात्र तो तिला सांगू लागतो. इकडे मात्र प्रिया खुशच होते, कारण आता तिला अश्विनशी लग्न करून सुभेदारांची सून व्हायचं असतं. दुसरीकडे मात्र आता घरामध्ये पूजा ठेवलेली असते आणि इकडे मात्र आता पूर्ण आजीला मान्य नसतं. गुरुजींनी सांगितलेलं असतं की नवीन जोडीने पूजेला बसावं, परंतु पूर्ण आजी रागातच रूममध्ये निघून गेलेली असते. तेव्हा मात्र अर्जुन तिला समजवण्याचा प्रयत्न करतो. तर मात्र आता लगेचच सायली म्हणते, बसू द्या ना प्लीज आम्हाला पूजेला. तर मात्र कल्पना म्हणू लागते की अर्जुनच्या मुळे तुला या घरामध्ये राहायला देतो हीच खूप मोठी गोष्ट झाली आणि यापुढे असलं काही बोलत जाऊ नको. तर पूर्ण आजी म्हणते, जे लोक घरात राहतात ते कुटुंबाचा भाग असतात, असं काही नाही. असं म्हणून आता पुन्हा एकदा ती ओरडते मात्र सायलीला. दुसरीकडे आता गुरुजी अश्विनशी बोलत असतात, तेव्हा अश्विन म्हणतो की थांबा ना प्लीज थोडा वेळ. तेव्हा गुरुजी म्हणतात, मला आज पूर्ण आजींचं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. असं रीतीभातींचा अपमान करून, पूजेचा अपमान करून कोणी इथून निघून जातं का? आणि आता गुरुजी मात्र पूर्ण आजीवर भयंकर चिडलेले असतात आणि ते तिथे थांबायलाही तयार नसतात. परंतु आता अश्विन म्हणतो, मी आलोच, फक्त 2 मिनिटं द्या, मी लगेच घेऊन येतो पूर्ण आजीला. आणि घडलेला सगळा प्रकार आता अश्विन जाऊन पूर्ण आजीला सांगतो. त्यामुळे आता पूर्ण आजीचा नाईलाज होतो आणि सायली आणि अर्जुनला मात्र पूजेचा मान मिळतो. इकडे मात्र पूजा झाल्यावर आता पाहुण्यांची ये जा सुरू असते. त्यामुळे अर्जुन मात्र पुन्हा आपल्या रूममध्ये जातो आणि आपल्या कामाला लागतो. तेवढ्यात मात्र तिथे अथर्व विचारे या नावाचा व्यक्ती येतो आणि ते मात्र नेमकं सायली बघते आणि सायलीला सगळं काही आठवत असतं की अर्जुनने तिला सांगितलेलं असतं की हा व्यक्ती मात्र जर कुठे भेटला किंवा मला असं वाटतं आहे हा व्यक्ती जिवंत असणार आणि साक्षीने याचा गैरवापर करून घेतलेला आहे आणि त्यामुळे आता हा जर भेटला तर आपल्याला केसमध्ये खूप मोठा फायदा होईल. आणि हे मात्र तिच्या लक्षात आलेलं असतं आणि ती त्या व्यक्तीला ओळखते. दुसरीकडे आता पुन्हा एकदा प्रिया हट्ट करू लागते की मला जाऊ द्या सुभेदारांच्या घरी. तेव्हा मात्र आता प्रतिमा म्हणते, तू नेहमी नेहमी असा हट्ट करत जाऊ नको, तुझ्या बाबांना आवडत नाही ना तर मग कशासाठी? आणि त्यांनी एकदाच तुला परवानगी दिली होती, मग सारखं कशाला? तेव्हा मात्र आता लगेचच ती म्हणते, म्हणजे तू जायचं तुला तुझ्या मानलेल्या आईला भेटायला आणि मी माझ्या आजीला भेटायला जायचं नाही का? असा कुठे नियम आहे का? तर तेव्हा लगेचच रविराज म्हणतो, ठीक आहे जा, पण निदान तुझा चेहरा बघून त्यांना अपराधी वाटल्यासारखं तरी वाटेल. असं म्हणून आता रविराज तिला जाण्याची परवानगी देतो. इकडे मात्र आता प्रिया खुश होते, हा खोटारडा बाप माझ्या फारच कामाचा आहे असं ती मनाशी म्हणू लागते. दुसरीकडे मात्र आता अथर्व विचाराशी विचारपूस मात्र सायली करू लागते, या बसा वगैरे सांगते आणि त्याची ओळख विचारते, त्याला नाव वगैरे विचारते. तर तो ट्रस्टकडनं आलेला असतो अन्नपूर्णा असं मात्र तो सांगतो. त्याचं नाव ऐकल्यावर मात्र आता इकडे सायलीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती म्हणते, तुम्ही आता थांबा इथे, मी माझ्या मिस्टरांना घेऊन येते. तर तेव्हा तो म्हणतो, म्हणजे कळलं नाही मला, तुम्ही मिस्टरांना का बोलवत आहे तुमच्या? तर ती म्हणते, अहो तसं काही नाही, फक्त तुम्ही त्यांची ओळख कराल ना म्हणून बोलवते आहे. तर तो म्हणतो, ते ओळखतात का मला? तर ती म्हणते, हो ओळखता ना, आणि तुम्हाला भेटून त्यांना आनंदच होईल, तुम्ही बसा इथं, मी आत्ता घेऊन येते त्यांना. असं म्हणून आता सायली धावतच जाते आणि अर्जुनला खाली घेऊन येते. परंतु अर्जुन म्हणतो, तुम्ही जा आता, पूजेचं नंतर काही बघतो मी, मला आता काम करू द्या. तेव्हा मात्र सायली सांगते, तुम्ही चला तर खूप महत्त्वाचं आहे. आणि असं म्हणून ती त्याला खाली घेऊन येते. इकडे मात्र डायनिंग टेबलच्या चेअरवरती अथर्व विचारे बसलेलाच असतो. त्यानंतर मात्र जेव्हा तो उठून उभा राहतो तेव्हा मात्र अर्जुनलाही प्रचंड धक्का बसतो आणि आता ॲडव्होकेट जोशीचे शब्द त्याला आठवू लागतात. दुसरीकडे आता लगेचच सायली सांगू लागते, अहो हे आपल्या पूर्णाच्या अन्नपूर्णाच्या ट्रस्टमधनं आलेले आहे. आणि असं म्हणून आता ती ओळख करून देते. तेव्हा मात्र आता लगेचच तो म्हणू लागतं, हॅलो मी अथर्व विचारे असं म्हणून तो हात पुढे करतो. तेव्हा आता अर्जुन मात्र त्याच्याकडे बघतच राहतो. तेव्हा अथर्व म्हणतो की तुम्हाला काय झालं, तुम्ही असं का बघता आहे माझ्याकडे? आणि त्याला काहीच कळत नाही. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की इकडे मात्र अर्जुन त्याला रूममध्ये घेऊन येतो, त्याचे सगळे डॉक्युमेंट त्याला दाखवतो. तेव्हा आता तो खूप घाबरतो, त्याला घाम फुटतो की काय झालं आहे नक्की, म्हणजे मी कशात अडकलो वगैरे आहे का, माझे पेपर इथे कसे काय आले, असे अनेक प्रश्न त्याच्या मनात असतात. तेव्हा मात्र आता अर्जुन घडलेला सगळा प्रकार त्याला सांगतो आणि आता त्या व्यक्तीला खूपच घाम फुटतो. तेव्हा मात्र सायली त्याच्या पुढे हात जोडते आणि त्याला विनंती करते, तुमच्यामुळे आमच्या केसमध्ये खूप मदत होईल आणि माझ्या बाबांना सोडवण्यासाठी प्लीज आमची मदत करा असं म्हणून ती आता त्यांच्यासमोर रिक्वेस्ट करू लागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.